श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर चला, आज आम्ही चाललेलो आहे बाहेर, म्हणजे बहिणीकडे आलेलो आहे आणि तिकडे खूप सारे असं फिरायला वगैरे जाणार आहे बीचवर वगैरे. तर चला, काय काय मजा केली वगैरे तुम्ही सगळं. तर हे बघा, आम्ही डायरेक्ट बीचवरती आलेलो आहे. तर पहिला मी री रीलच करते, रील वगैरे थोड्या केल्या. तर खूप एन्जॉय वगैरे केलं. खूप छान असा ब्रे बीच आहे इथे. ना नांदगाव बीच म्हणून या बीचचं नाव आहे. बोईसरला आहे. तुम्ही तिकडे कधी गेलाय का? तुमचे कोण तिकडे नातेवाईक आहेत का? ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हा बीच कसा वाटला तेही सांगा. बघा, ही माझ्या बहिणीची मुलगी आहे.
काढ लवकर, आलं बघ हे.
तर इकडे आम्ही परत दुसरीकडे गेलेलो आहे. तिथे खूप म्हणजे असे बीचवरती नाही आहे, हे असं खूप मोठी नदी आहे. तिकडे आम्ही म्हणजे खूप असं छान आहे, पोहायला वगैरे येतं. हे बीचवरती आम्ही घोडागाडीमध्ये बसलेलो आहे. तुम्ही बघू शकता, अंधार पडत आलेला आहे, त्याच्यामुळे काय व्यवस्थित असं एवढं व्हिडिओ काढता नाही आलं. आणि बघा, खेळण्यासाठी पण आहे. खूप असे सारे खेळत आहेत वगैरे. खेळून खेळून एवढे दमलेत, पण ते खाली उतरायला तयार नाही.
तिकडून हे केले का असं वर चढायला?
Thank you.